नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. इंग्रजी शाळांमध्ये मोफत शिक्षणाची कवाडे उघडणारी आरटीई प्रवेश प्रक्रिया राज्य सरकारला झाली डोईजड. आरटीई प्रवेश प्रक्रियेतून अंग काढण्याचा राज्य शासनाचा डाव. विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळांमध्ये पहिली ते आठवी मोफत शिक्षण द्यावे हे उच्च न्यायालयाने खडसावून सांगितल्यानंतरही पुढील वर्षाच्या प्रवेश प्रक्रियेतील बदलावासाठी
शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच सात सदस्य समिती स्थापन करण्यात आली आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार आर्थिक दुर्बल तसेच आरक्षित घटकातील विद्यार्थ्यांना आरटीई प्रवेश प्रक्रियाद्वारे इंग्रजी शाळांमध्ये मोफत इंग्रजी प्रवेशाची संधी मिळते. यामध्ये वर्गातील पटसंख्येच्या पंचवीस टक्के विद्यार्थ्यांचे प्रवेश आरटीई मोफत विना अनुदानित इंग्रजी शाळांमध्ये करण्यात येते. संबंधित विद्यार्थ्यांचे शुल्क राज्य सरकारमार्फत शुल्क प्रतिपूर्ती माध्यमातून शाळांना देण्यात आले नसल्यामुळे राज्य सरकारकडे तब्बल चोवीसशे कोटींची थकबाकी असल्याचा दावा इंग्रजी शाळांमार्फत करण्यात येत आहे. यातून पळवाट काढण्यासाठी राज्य सरकारकडून शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्य समिती नेमण्यात आलेली आहे. आर्थिक विषमतेमुळे गरिबांच्या शाळा आणि श्रीमंतांच्या खाजगी शाळा यांच्यामध्ये मोठी दरी निर्माण झाली आहे. सरकारने मागच्या वर्षी आरटीई प्रवेश प्रक्रिया बंद करण्याचा प्रयत्न करून याला खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सुप्रीम कोर्टाने सरकारला फटकारले. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कायद्यातील पळवाटा शोधण्याचा प्रयत्न करण्याऐवजी वंचित आणि गरिबांच्या शिक्षणाचा हक्क अधिकार सक्षम होण्यासाठी प्रयत्न करावे. याच पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व प्रवक्ते श्री सुनील माने यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना आरटीई शुल्काच्या प्रतिपूर्तीचे चोवीसशे कोटी रुपये देण्याबाबत पत्र लिहून मागणी केली. या सगळ्या घडामोडींमुळे आरटीई विद्यार्थी प्रवेश करणाऱ्या पालकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे.
आता गंभीर गोष्ट अशी लक्षात येते की दोन हजार चारशे कोटी रुपये विद्यार्थ्यांसाठी आरटीई प्रवेश प्रक्रिया आपण जी करतो त्या संस्था चालकांचे शाळांचे दिलेच नाही पैसे, तर या विद्यार्थ्यांना पैसे घेऊन प्रवेश घ्यावे आणि नंतर त्यांचे पैसे द्यावेत असा अतिशय वेगळा धोरणाचा भाग या संस्थांनी ठरवला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ही खूप गंभीर बाब आहे. हे पंचवीस टक्के विद्यार्थी अतिशय गरीब घरातनं येतात आणि त्यांना शिकायला पैसे नाहीत म्हणून शासनाने त्याचे पैसे द्यावेत हे धोरण आहे. जर आता विद्यार्थ्यांना पैसेच द्यायला शाळांना नसेल ऍडमिशन घेण्यासाठी तर या विद्यार्थ्यांनी कुठं जायचा हा मोठा प्रश्न आहे.
मागच्या संसदेच्या अधिवेशनात सरकारनेच मान्य केलं की उत्तर प्रदेशात सात लाख विद्यार्थी संस्थेच्या बाहेर, शाळांच्या बाहेर आहेत, ते शिक्षण घेऊ शकत नाही. तीच परिस्थिती महाराष्ट्रात आता होते की काय, असा गंभीर इशारा या नव्या माहितीमधून आला आहे. महाराष्ट्रात पुणे विभाग शिक्षणाच्या दृष्टीने महत्वाचा मानला जातो, पण एकशे पन्नास कोटी रुपये जर पुणे विभागात जर थकीत असतील तर विद्यार्थ्यांनी शिकायचं कसं आणि ऍडमिशन घ्यायचं?
मला वाटतं की तुम्ही म्हणता ती वस्तुस्थिती आहे. गेल्या काही वर्षांपासूनचं आर टी ईचं जे काही प्रतिपूर्ती त्या ठिकाणी करायची आहे, माझ्या माहितीप्रमाणे सोळाशे की अठराशे कोटी रुपये ते देणं थांबलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शासन पातळीवरनं या संदर्भामध्ये पण योग्य तो निर्णय केला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचं एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.